आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आणि या जयंतीनिमित्त आज संपूर्ण देशामध्ये जयंती साजरी करण्यात येत आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील कानाकोपऱ्यामध्ये आपल्या आपल्या अहिल्याबाई होळकर यांची वाली जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. अशातच आपल्या इथे पथरोड या पथरोड गावामध्ये अहिल्याबाई होळकर राजमाता अहिल्याबाई होळकर यांची वाली जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. आता जर जर आपण भारत देशाचा इतिहास पाहिला तर अनेक महापुरुषांनी आपल्याला आहुती दिली आहे आणि त्या आहुतीतून जे हिंदुत्व टिकून ठेवलेलं आहे. अशातच आपल्यासोबत राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्यासाठी पथरोड गावातील अनेक मान्यवर इथे उपस्थित होते आणि आज गावखेड्याच्या प्रत्येक कानिकोपऱ्यात म्हणजे गावातील अनेक कानिकोपऱ्यामध्ये मोठी उत्साह साजरी करण्यात येत आहे. अशातच आपल्यासोबत अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. या संदर्भात अनेक मान्यवरांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. भाऊ, आपण नमस्कार. आज आपण अहिल्याबाई होळकरची जयंती साजरी केली आहे आणि अहिल्याबाई होळकरचा इतिहास पाहिला तर आपण खूप कष्टातून गेलेला आहे आणि आज देशासाठी त्यांनी मोठी आहुती दिली आहे. काय सांगाल या संदर्भात?
अहिल्याबाई होळकरांचा विचार जो आहे तो समाजा समाजाला फार आवश्यक झालेला आहे. आता सध्याच्या स्थितीत महिलांसाठी विशेष करून तो विचार आत्मसात करणं महिलांनी फार आवश्यक झालेला आहे. त्याच्याचमुळे आज ह्या आपल्या पथरोड गावात दोन तीन ठिकाणी जयंतीचा महोत्सव आपण साजरा केलेला आहे. त्रिशताब्दी वर्ष असल्यामुळे ह्या विशेष करून प्रत्येक जणांनी त्याच्यात आनंद ओतलेला आहे. त्यांचंही कौतुक करणं फार महत्त्वाचं आहे. आणि अशाच पद्धतीचे ज्या अहिल्याबाई होळकरांचा विचार आहे तो प्रत्येकाच्या तळागाळात, प्रत्येक समाजाच्या तळागाळात पोचला पाहिजे, अशा पद्धतीनं ह्या जयंतीच्या निमित्त मी सांगतो.
आपल्यासोबत शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख आपले बंडूभाऊ नागे आहेत आणि आज अहिल्याबाई होळकरचा कार्यक्रम यांच्या माध्यमातून यांच्या हिच्यात घडून आलेला आहे आणि या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. बोला बोला दोन शब्द बोला दोन शब्द बोला.
हे घे घे बोल. नाही, राजमाता अहिल्याबाई होळकर त्यांचे तीनशे शतक
पूर्ण झाले.
पुण्यतिथी पूर्ण झालेली आहे. त्यानिमित्त आज पूर्ण भारतभर सर्व शासकीय, निमशासकीय आणि गावागावात अहिल्यामातेचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे पथरोड गावामध्ये जे पोरं अहिल्या विचाराचे आहेत त्यांनीसुद्धा यावर्षी चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या माध्यमातून सर्व गावातले ज्या ग्रामपंचायत असो, सोसायटी, विविध कार्यकारी सोसायटी असो, इतर अनेक ठिकाणी चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते दिवसभर. आणि आता संध्याकाळी या मुलांनी, मल्हार संघटनेच्या मुलांनी कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाले सर्व आवर्जून हजारो उपस्थित होते आणि त्या माध्यमातून इथं सुद्धा चांगला कार्यक्रम पार पाडण्यात आला.
आपल्यासोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख, नवनिर्वाचित तालुका प्रमुख अश्विन नागे आहेत जुळलेले आहेत आणि आज मल्हार सेनेचे ते काम सांभाळतात. अशाच आपण जुळल्या त्यांची प्रतिक्रिया जाणून. काय सांगा?
तीनशेवी शताब्दी अहिल्याबाई होळकर यांची धनगरपुरा म्हणजे पथरोडमध्ये साजरी करण्यात येत आहे. सकाळी ग्रामपंचायतमध्ये, त्याच्यानंतर सोसायटीमध्ये आणि आज संध्याकाळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवून धनगरपुरा इथे अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. तरी सर्व इथं म्हणजे नवीन जे मुलं आहेत त्यांनी आता यामध्ये एकदम आनंद व्यक्त करत जयंती साजरी केली आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्वांना याच्या शुभेच्छा देतो.
हे होते आपले सर्व पदाधिकारी इथे ते अहिल्याबाई होळकर, राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी होत आहे. अशातच आज जे म्हणजे आपल्या देशाच्या विषयी जे ज्या लोकांनी बलिदान केलं आणि त्या लोकांच्या आज कुठेतरी जागरूकता घेऊन आल्या, प्रत्येक गावाखेड्यामध्ये अहिल्याबाई होळकर यांचीवाली जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. अशातच याच प्रकारे आपल्या पथरोडमध्ये सुद्धा धनगरपुरा येथे मोठ्या उत्साहात साजरी केली आणि गावातली मान्यवरांनी यांना हार अर्पण करून आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुद्धा इथे केला आयोजित केला होता. त्याबद्दल त्यांच्यावाले गावकऱ्यांच्या आभार मानतो. सारा समाज निलेश बाहेर, रुपेश फरकुंडे, अमरावती.